नागरिकांना कमीत कमी वेळेत मदतीसाठी पोहोचता यावं यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात मोबाईल व्हॅन देण्यात आली आहे. त्यांनी हद्दीमध्ये गस्त घालून गुन्हे प्रतिबंध करावा अशी अपेक्षा आहे. परंतु या मोबाईल व्हॅनवर नेमलेले पोलीसच रात्री लोकांना अटक करण्याची धमकी देऊन लोकांच्या तक्रारी असल्याचे खोटे सांगून लुबाडत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या घटनेची माहिती मिळाल्याने पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी डेक्कन पोलीस ठाण्यातील दोघा पोलीस अंमलदारांना निलंबित केले आहे. गणेश देसाई आणि योगेश सुतार अशी या पोलीस अंमलदारांची नावे आहेत. पोलीस अंमलदार गणेश देसाई याला सतरा जूनला रात्रपाळीसाठी मोबाईल व्हॅनवर वाहन चालक म्हणून, तर पोलीस अंमलदार योगेश सुतार याला बालगंधर्व बीट मार्शल म्हणून नेमणूक देण्यात आली होती. डेक्कन पोलीस ठाण्यात एका तक्रार अर्ज आला होता की त्यात ते आणि त्यांची मैत्रीण हे लॉ कॉलेज रोडवरील दामले पथ येथील गल्लीमध्ये कार पार्क करून रात्री थांबले होते. त्यावेळी दोन पोलीस अंमलदार आले. त्यांनी या भागातून एक तक्रार आली असून पैसे द्या असे सांगून वीस हजार रुपये मागितले. एवढे पैसे का असे विचारले असता त्यांना चौकीला चला असे बोलले. पोलीस चौकी या गोष्टीचे दडपण येऊन चौकीला नको असे म्हणून पैसे देण्याचे कबूल केले. त्यानंतर गणेश देसाई याच्या दुचाकीवर मागे बसून कमला नेहरू पार्क येथील एटीएम मधून वीस हजार रुपये काढून दिले होते. कायद्याच्या उल्लंघनासाठी विचारपूस करण्यासाठी त्यांना पोलीस ठाण्यात घेऊन जाणे आवश्यक असताना कोणतीही कार्यवाही न करता त्यांना सोडून देऊन कर्तव्यात कसूर करून बेजबाबदारपणाचे वर्तन करून पोलिसांची प्रतिमा मलिन केल्याने त्या दोघांना पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी निलंबित केले आहे.